आनंद दिघेंच्या आदेशानंतर डान्स बारवरती कारवाई करणारे हे तेच एकनाथ शिंदे आहेत का, असा टोला अनिल परब यांनी लगावला आहे. पाहूयात.
याचा अर्थ असा आहे, आपण धर्मवीर पिक्चर बघितला असेल, ज्या धर्मवीर पिक्चरमध्ये एकनाथ शिंदेने स्वतःची अशी प्रतिमा केली होती की आनंद दिघेंनी त्यांना सांगितल्यावरती कुठे आहे रे एकनाथ म्हटल्यावरती त्यांनी जाऊन शेट्टींचे सगळे बार तोडले होते, असा त्याच्यामध्ये एक सीन आहे. म्हणजे मला हे विचारायचं आहे की हे तेच एकनाथ शिंदे आहेत का ज्यांनी डान्स बार तोडले महिलांना त्रास होतो म्हणून, आणि तेच एकनाथ शिंदे आज डान्स बार जो गृहराज्य मंत्र्याच्या नावाने आहे, आईच्या नावाने, त्याला समर्थन देत आहेत. याचा अर्थ एकनाथ शिंदे आपल्या तत्वाशी, आपल्या ध्येयाशी प्रामाणिक नाहीत. खुर्ची वाचवण्यासाठी एक एक आमदाराच्या गैरकृत्यावरती पांघरून ते घालत आहेत आणि अशा प्रकारे पांघरून घालणं म्हणजे ही त्यांची स्वतःची प्रतिमा खराब करून घेण्यासाठी. एकतर धर्मवीर पिक्चरमधले एकनाथ शिंदे खरे आहेत किंवा कालच्या सभेत बोललेले एकनाथ शिंदे खरे आहेत, याचा निर्णय हा त्यांनीच घ्यायचा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.